भगवद्गीता हा भारतीय अध्यात्माचा प्राण आहे. एक असा दिव्य ग्रंथ जो हजारो वर्षांपासून मानवाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे कार्य करीत आहे. महाभारताच्या युद्धभूमीवर उच्चारलेले श्रीकृष्णांचे हे उपदेश जरी एका क्षणिक प्रसंगातून जन्मले असले तरी त्यातील ज्ञान कालातीत आहे. जीवन, कर्तव्य, नैतिकता, मन, अध्यात्म, श्रद्धा आणि आत्मज्ञान यांविषयी जितके सखोल तत्त्वज्ञान गीतेत आहे ते इतरत्र क्वचितच आढळते. गीता फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, ती मानवमनाचा विज्ञानशास्त्रीय अभ्यास आहे. अर्जुनाच्या मनात युद्धाच्या आधी निर्माण झालेला भीतीचा आणि संभ्रमाचा क्षण म्हणजेच गीतेचा आरंभ. स्नेही, गुरु, भावंडे, नातेवाईक यांच्याशी सामना करावा लागणार ही कल्पना त्याला असह्य होते. त्याला वाटते की कर्तव्य आणि प्रेम यांच्यात तो तुटून जाईल. इथेच श्रीकृष्ण त्याला सांगतात, जीवनात खरे युद्ध बाहेर नसते, ते मनाच्या आत असते. बाह्य परिस्थिती बदलणे कठीण असते, पण अंतर्मनाचा दृष्टिकोन बदलला की आयुष्याचे स्वरूप पूर्णपणे बदलून जाते. गीतेचा मुख्य आधार म्हणजे समत्वाची आणि निस्वार्थ कर्माची शिकवण. कृष्ण अर्जुनाला सांगतात की मनुष्याने आपल्या कर्तव्याचे पालन परिणामाच्या लोभाशिवाय करणे हेच खरे योग आहे. यालाच कर्मयोग म्हणतात. मनुष्याने श्रेय आणि अपयश, लाभ आणि हानी, मान आणि अपमान यांच्यात समानता ठेवून काम करावे, कारण ज्याच्या मनात समत्व असते त्याची बुद्धी शांत होते आणि शांत बुद्धीच खऱ्या निर्णय क्षमतेचे मूळ असते. गीतेत ज्ञानयोग, भक्तियोग, ध्यानयोग, कर्मयोग अशा विविध मार्गांचे सुंदर स्पष्टीकरण आहे. ज्ञानयोग आपल्याला सांगतो की आपले खरे स्वरूप शरीर किंवा मन नाही, तर शाश्वत अविनाशी आत्मा आहे. या आत्म्याला ना जन्म आहे ना मृत्यू. जेव्हा मनुष्य हे सत्य ओळखतो तेव्हा त्याची भीती, राग, मोह आणि दुःख आपोआप नष्ट होते. भक्तियोग आपल्याला ईश्वराशी प्रेमपूर्वक नाते जोडायला शिकवतो. भक्ती म्हणजे फक्त प्रार्थना नाही, तर आपला अहंकार गाळून ईश्वराच्या इच्छेवर विश्वास ठेवणे होय. ध्यानयोग म्हणजे मनाला एकाग्र करणे, विचारांच्या गोंधळात शांततेचा केंद्रबिंदू शोधणे. गीता सांगते की सर्व सृष्टी एकाच परमात्म्याच्या इच्छेनुसार चालते. प्रत्येक घटनेमागे काहीतरी उच्च नियोजन असते. म्हणूनच आपल्याला संकटात घाबरून न जाता, संधी मिळाल्यावर अहंकार न वाढवता समत्व भावाने जीवन जगावे. आत्मज्ञान, धैर्य, संयम, शांती आणि कर्तव्यपालन ही गीतेची पाच मुख्य स्तंभ आहेत. ज्याच्या जीवनात हे पाच गुण येतात त्याचे जीवन स्वतःच दिव्य पथावर चालू लागते. गीतेचे मूल्य एवढे अप्रतिम आहे की ती एका सामान्य माणसाला असामान्य बनवू शकते. ती आपल्याला शिकवते की बदल बाहेरून नव्हे तर आतून सुरू होतो. आपले मनच आपला मित्र आहे आणि तेच आपला शत्रू देखील. मनाला जिंकले तर जग जिंकले.
आजच्या आधुनिक काळात ताण, गोंधळ, स्पर्धा, असुरक्षितता वाढत असताना भगवद्गीता आपल्या आयुष्यात एक आध्यात्मिक दिशादर्शक म्हणून उभी राहते. ती आपल्याला प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहायला, योग्य निर्णय घ्यायला, कर्तव्य पार पाडायला आणि आपल्या जीवनाचा उच्च हेतू ओळखायला मदत करते. ती सांगते की यशाचे मोजमाप बाहेर नाही, ते आपल्या अंतर्मनाच्या शांततेत आहे. म्हणूनच भगवद्गीता ही केवळ एक ग्रंथ नव्हे, ती एक जीवनपद्धती, एक तत्त्वज्ञान, एक प्रेरणा आणि एक दिव्य मार्गदर्शन आहे. जो कोणी श्रद्धा आणि मनापासून तिचे चिंतन करतो, त्याचे जीवन नक्कीच प्रकाशमय होते.